शिक्षण निरीक्षक, बृहन्मुंबई पश्चिम विभाग, माध्यमिक शाळा आणि उच्च माध्यमिक शाळा तसेच आर पश्चिम विभाग यांच्या वतीने बोरिवली येथील भीमानगर हायस्कूलमध्ये 3 दिवसीय विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या विज्ञान प्रदर्शनामध्ये बाल वैज्ञानिकांनी विविध प्रकारचे प्रकल्प, प्रयोग सादर केलेले आहेत. या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत शिक्षण उपनिरीक्षक निशा वैदू, निवृत्त वैज्ञानिक डॉक्टर ठाकूर, मुख्य निमंत्रक सचिन गवळी सर आणि काही बालवैज्ञानिक तसेच विज्ञान प्रदर्शनाला भेट दिलेले काही विद्यार्थी आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून या विज्ञान प्रदर्शनाच्या संदर्भात माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, मी जयश्री टोनपे, भीमानगर एज्युकेशन सोसायटी महाविद्यालयाची मुख्याध्यापिका. आज आमच्या शाळेमध्ये विज्ञान प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. या प्रदर्शनामध्ये 64 शाळा सहभागी आहेत आणि या शाळेतील बालवैज्ञानिकांनी छान छान प्रकल्प तयार केलेले आहेत. उद्देश हाच असतो की याच्यातून पुढे कोणीतरी छान वैज्ञानिक व्हावा, हा एक हेतू असतो आणि असेच काही शास्त्रज्ञ आपल्या देशासाठी आवश्यक आहेत. हे शास्त्रज्ञ घडावेत अशी आमची सगळ्यांची इच्छा असते.
माझं नाव डॉक्टर VS. Thakur, निवृत्त शास्त्रज्ञ, BARC, Mumbai. Bhimanagar education society या शाळेने आयोजित केलेले आर पश्चिम विभागातील सर्व शाळांचे विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रदर्शन हे खूप प्रेरणादायी आहे. येथील विद्यार्थ्यांनी सादर केलेले वैज्ञानिक आणि शास्त्रीय प्रकल्प हे सगळे भविष्यकाळासाठी दिशादर्शक आहेत, त्यांच्या कल्पनाशक्तीला चालना देणारे आहेत आणि मला पूर्ण आशा आहे की ह्या अशा ह्या प्रदर्शनातूनच बालमनाला चालना मिळून देशासाठी उपकारक ठरणारे शास्त्रज्ञ, वैज्ञानिक निर्माण होतील. त्या दृष्टीने मी या शाळेचे, संस्थेचे अभिनंदन करतो.
सर्वांना नमस्कार. या ठिकाणी बृहन्मुंबई पश्चिम विभाग जोगेश्वरी ऑफिसच्या अंतर्गत येणाऱ्या ह्या आर पश्चिम वॉर्डामध्ये एकूण आपल्या 110 शाळा आहेत. पैकी 80 शाळांनी आजच्या या विज्ञान प्रदर्शनामध्ये सहभाग घेतलेला आहे. आजपासून सुरू होणारे हे प्रदर्शन 11, 12, 13 असं 3 दिवसीय असणार आहे. यामध्ये अनेक शाळांनी आणि विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने जे विषय आपण विद्यार्थ्यांना दिलेले होते त्याविषयी विद्यार्थ्यांनी आपले वेगवेगळे प्रकल्प, त्यांच्या आयडियाज आणि त्यांच्या सर्जनशीलता या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. मूल्यांकन देखील त्याच्यानंतर होणार आहे, परंतु या विद्यार्थ्यांनी घेतलेली मेहनत आणि त्याला त्यांच्या शिक्षकांना दिलेलं मार्गदर्शन यामुळे निश्चितच ह्या मुलांना भावी आयुष्यामध्ये पुढे जाऊन वैज्ञानिक होण्यासाठी नक्कीच प्रेरणा आणि मार्गदर्शन मिळणार आहे. तर या विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या शिक्षकांना मी खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देते. धन्यवाद.
आम्ही बालवैज्ञानिक, आमच्यामुळे भारताला पुढे होऊन खूप मदत मिळेल आणि पुढे जाऊन अजून मोठमोठे वैज्ञानिक पुढे जाऊन भारताला तयार होतील आणि भारताला पुढे जाऊन मदत होईल.
बृहन्मुंबई शिक्षण निरीक्षक कार्यालय वार्डस्तरीय विज्ञान प्रदर्शन 11 डिसेंबर ते 13 डिसेंबरपर्यंत भीमानगर या शाळेमध्ये संपन्न होत आहे. या शाळेमध्ये या विज्ञान प्रदर्शनामध्ये 85 शाळा आणि 22 ज्युनियर कॉलेज यांचा समावेश आहे. अनेक बालवैज्ञानिकांनी या विज्ञान प्रदर्शनानिमित्त प्रकल्प मांडलेले आहेत आणि या प्रकल्पाचं परीक्षण उद्या केलं जाणार आहे. तसेच याचा पारितोषिक वितरण समारंभ 13 डिसेंबर रोजी दुपारी 2:30 वाजता होणार आहे की सर्व बालवैज्ञानिकांना त्यानिमित्ताने या विज्ञान प्रदर्शनामध्ये आपले प्रकल्प सादर करण्याची संधी मिळणार आहे आणि या वैज्ञानिकांचं कौतुक करण्याचा हा सोहळा शासनाच्या शिक्षण विभागातर्फे आयोजित केला जातो.
नमस्कार, मी HL माध्यमिक विद्याभवनची विद्यार्थिनी. आम्ही हा प्रोजेक्ट तयार केलेला आहे. आमच्या प्रोजेक्टचं नाव आहे कार्बन फुटप्रिंट. कार्बन फुटप्रिंट म्हणजेच वाढत्या प्रदूषणात किती कार्बन फुटप्रिंट जास्त वाढत आहे आणि किती प्रमाणात ते कमी करायचं याच्यावर आधारित आमचा प्रोजेक्ट आहे. तर मी हे सांगू इच्छिते की आम्ही बालवैज्ञानिक जसं प्रोजेक्ट तयार करतो आणि जसं मेहनत करतो तसंच आमचा प्रोजेक्ट भारताला उपयोगी पडेल आणि नवीन नवीन वैज्ञानिक तयार होतील.
Morning everyone, my name is Yash Schneider and study in Style International School, and today I have came here to visit a science exhibition which is happening in Bhimanagar High School at Shanti Ashram Depot. So I have seen different types of projects here, like in the field of science, technology, the disease and all that it is spreading because of the farmers and the pesticides they use. So I think it is very nice that the students are learning this in the early phase, because in the future we are gonna need all these things.
मेरा नाम खुशी जितेंद्र गुप्ता है और मैं राजदेवी स्कूल से हूँ और हम लोग यहाँ पर हम सभी छात्र भीमानगर एजुकेशन सोसाइटी में यहाँ पर विज्ञान प्रदर्शनी देखने के लिए आए हैं और हमें यहाँ पर बहुत सारे प्रोजेक्ट्स देखने मिले और यहाँ पर बहुत अच्छे अच्छे प्रोजेक्ट्स हैं और
ह्या शाळेला आम्हाला भेट देऊन खूप आनंद झाला. खूप वेगवेगळे प्रोजेक्ट्स आम्हाला इकडे बघायला मिळाले आणि ते बघून आम्हाला काही आयडियाज पण आल्या. आम्ही आमचा स्वतःचासुद्धा प्रोजेक्ट इथे मांडलेला आहे. त्याचसोबत आम्ही बाकीच्यांचे प्रोजेक्टसुद्धा बघितले. इथे भरपूर प्रकारे बालवैज्ञानिक आहेत, हे पुढचे जाऊन वैज्ञानिकसुद्धा बनू शकतील आणि इथे एवढे चांगले प्रोजेक्ट्स आहेत की आपल्या पर्यावरणाचा जो आजकाल ऱ्हास होत चालला आहे तर तो बंद करण्याच्या वळणावरती हे प्रोजेक्ट्स आहेत आणि हे प्रोजेक्ट्स फारच उत्कृष्ट आहेत.
नमस्कार, माझं नाव हर्षाली पवार. इथे सर्वांनीच प्रोजेक्ट बनवायला खूप मेहनत घेतली आहे. त्यांनी खूप सारे सुंदर सुंदर प्रोजेक्ट बनवलेत. ह्या प्रोजेक्टचा आपल्याला पुढच्या आयुष्यात खूप चांगला उपयोग पण होऊ शकतो.
प्रोजेक्ट खरंच खूप चांगले बनवलेले आहेत. ह्या प्रोजेक्ट ज्यांनी ज्यांनी बनवलेले आहेत त्यांची मेहनतही खूप चांगली आहे. ते खरंच पुढच्या आयुष्यात वैज्ञानिक बनू शकतात. त्यांना खूप साऱ्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत. Thank you.
अशा प्रकारच्या विज्ञान प्रदर्शनातून भारताला बाल वैज्ञानिक तयार होतील आणि भविष्यकाळासाठी हे वैज्ञानिक भारतासाठी उपयोगी ठरेल अशा प्रकारची आशा बाळगूया. कॅमेरामन सुचेतन फेगलेसह मी राजेंद्र चौधरी, बोरिवली, मुंबई.